सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे की फार कमी वेळामध्ये काल संध्याकाळी सांगून सुद्धा आपण सर्व लोक इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये हजर झालेला आहात. आपल्याला माहिती आहे, गेली 2 वर्ष हॉस्पिटलचा विषय आणि मेडिकल कॉलेज हे नव्या मुंबईत व्हावं म्हणून माझा जो प्रयत्न होता त्या प्रयत्नाला अनेक लोकांनी खीळ घातली, पण आज तो प्रयत्न सफल झालेला आहे आणि टेंडर प्रोसिजर निघालेला आहे. आणि त्या आनंदाच्या वातावरणामध्ये मी आज आपल्या सर्वांना इथे बोलून जी काही केलेल्या कामाची जी पद्धत आहे किंवा काम आहे ते आपल्यापर्यंत पोचवावं या उद्दिष्टाने आज ही पत्रकार परिषद मी घेतलेली आहे. आपल्यापुढे पेपर दिलेले आहेत, ऑनलाईन जाऊन आपण सर्व बघू शकता किंवा उद्या सोमवारी हे टेंडर पडलं जाईल आणि तिथेही तुम्ही बघू शकता. आणि जवळजवळ हा पहिला पार्ट आहे 250 कोटीचा आणि सेकंड पार्ट अजून 250 कोटीचा येईल किंवा 400-300 कोटीचा येईल. पण जे काम होऊच नाही म्हणून सातत्याने प्रयत्न केला गेला, ते काम आज झाल्यानंतर अनेकांच्या भुवया उंचावलेल्या आहेत, अनेकांना आश्चर्याचा धक्का बसलेला आहे की आम्ही इतका विरोध करून सुद्धा हे काम टेंडर प्रोसिजर कसं काय होऊन लोकांपुढे आलेलं आहे. मोठी फाईल आहे त्यामुळे ती मी आणू शकली नाही, पण आपण ऑनलाईन जाऊन ते मी तुम्हाला जे दिलं आहे त्याच्यावर बघा सगळी. आता पण माझ्याकडे आलं आहे PDF file, पण ओपन होत नाही आहे. तर त्याच्यात तुम्हाला रुग्णालय, त्याच्यात 2-3 वाक्य दिलेली आहेत तुम्हाला पत्र की हे काय काय होणार आहे. पहिला फेसमध्ये सुपर स्पेशलिस्ट रुग्णालय, engineering,
Procurement,
procurement and
construction mode.
mode, त्याला आता एवढे दिलेले आहेत, सगळं आर्किटेक्ट वगैरे सगळे नेमून झालेले आहेत, सगळं झालेलं आहे आणि हे ऑनलाईन आलेलं आहे. सोमवारी ते लोकांसाठी ओपन होईल. माझ्याकडे आता PDF file पण आहे, पण ती माझ्या ह्याच्यात ॲप नसल्यामुळे मोबाईलमुळे. नव्या मुंबईचं कोविड काळामध्ये आपण पाहिलं की लोक किती परेशान होते, आपणही होतात, आम्हीही होतो. कोविड काळामध्ये लोकांना हॉस्पिटलची जागा मिळत नव्हती, व्हेंटिलेटर मिळत नव्हतं, ऑक्सिजन मिळत नव्हतं. अशा वेळी आपण विचार केला की एक आपलं स्वतःचं महानगरपालिकेचं मुंबईला हॉस्पिटल आहेत, ठाण्याला आहेत, आपल्याकडे जे घेतलं होतं ते फोर्टिजला विकलं, तर अशा पद्धतीने आपल्याला नवीन हॉस्पिटल मिळावं त्यासाठीचे प्रयत्न आहेत. आणि ह्याच्यामुळे गोरगरीब लोक आहेत, जी शिक्षण घेणारी मुलं आहेत, त्यांनासुद्धा कमी पैशामध्ये जे ॲडमिशन मिळेल आणि याच्यामधून जनतेचा हा फायदाच होणार आहे.